hi friend's, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता ना संध्याकाळची वाजलेत 6. इथे बघा अद्विक आणि शिवांशच्या मस्त चालू आहे दोघांच्या. अद्विक खेळत आहे दादासोबत. <laughs> आणि संध्याकाळची 6 वाजलेत, अंधार वगैरे पडला नाही, कारण आता सध्या अंधार पडत नाही आहे, दिवस मोठा होत चालला त्याच्यामुळे. आणि गॅलरीमध्ये टाकले कपडे सुकायला. शिवांश गेला गॅलरीमध्ये तिकडे बघायला. बरं झालं ती जाळी लावून टाकली, म्हणजे ना वाकूनही बघता येत नाही त्याला. आता आधी ना तो जाळी नव्हती लावली ना आम्ही, तर वाकून बघत होता, त्याच्यामुळे तो दोनदा पडताना राहिला. अदू चला घरात, घरात चल शिवांश, तो पण येत आहे, चल घरात. मी दरवाजा लावून घेते. हां, काय झालं? चला चला चला, हां व्हेरी गुड. <laughs> चला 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 चला. तर अद्विक ना आता हात सोडून चालण्याचा प्रयत्न करतो आणि 10 तरी पावलं तो आपले हात सोडून चालतो, म्हणजे त्याच्या पावलांनी आता ना तो सरळ पकडून चालता चालता हात सोडून देतो आणि हात सोडून मग चालण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला दाखवेनच तो चालताना. तर असो, चला संध्याकाळचे 6 वाजलेत आणि मी आता घेते थोडासा चहा. रोज नेहमीप्रमाणे चहापासूनच सुरुवात होते आपल्या ब्लॉगला. <laughs> टकलू टकलू. तर चला मग आता अद्विक आणि शिवांश इकडे खेळत आहे. बघा अद्विकाला इथे आता परत मग आता ना चहा ठेवते. आज मी बनवणार आहे गव्हाचे dhirade, तेही गव्हाच्या पिठाचे dhirade, तेही पहिल्यांदा बनवणार आहे. मी याच्या आधी म्हणजे मी याच्या आधी पराठे वगैरे केले, त्याच पद्धतीचा धिरड्यांचा प्रकार आहे, पण थोडासा पातळ पीठ असतं त्याच्यामुळे ना. तर बघते मी आज प्रयत्न करते dhirade बनवण्याचा, किती चांगल्या पद्धतीने बनते ते आता माहीत पडेल बनवल्यानंतर. शिवांश लपलाय ते बघा फ्रीजच्या मागे तुम्हाला दिसतंय ना, तो लपलाय. आणि अद्विक बघा इकडून येत आहे, हे बघा, हे बघा त्याला शोधत आला. दादा दादा कुठे आहे दादा, शोध शोध. ते बघा आवाज दिल्याबरोबर अद्विक गेला त्याच्याकडे. हां ते बघा <laughs> लप्पा छुपी चालू आहे, लपंडाव. अरे अरे <laughs> भेटला रे दादा. ते बघा तो तिकडे गेला हॉलमध्ये पळाला, तर चालला अद्विक त्याच्या मागे मागे. कुठे दादा कुठे, बघ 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 बघ. बघा किती फास्ट धावते आता. अगं दादा कुठे लपला बघ बरं. सापडला सापडला दादा. चला आता यांचं चालूच असतं, लपंडाव चालू असतो, लपाछुपी चालू असते त्यांची, तेच चालू असतं दिवसभर, त्यांच्याच मागे वेळ जातो. तर असो चला मी पटकन ठेवते चहा. काय झालं?
हे बघा,
आता बेबीचा व्हिडिओ.
हे बघा, हे बघा तुमच्या, हे बघा आपल्या अद्विकचे कारनामे.
हे बघा आता.
पूर्ण कपडे काढले बास्केटमधले. म्हणजे दिवसभर असंच चालू असतं, जेव्हा केव्हा नजरेच्या आड त्याला ठेवलं ना तर हे असे कारनामे करते. कामं वाढवण्याची पद्धत आहे ही. आणि या शिवांश बघा तिकडेच टेबलमध्ये जाऊन बसला. तर चला चहा ठेवून झाली, आता उकडी येते चहाला. अद्विक खेळता खेळता आला परत माझ्या जवळ. ते बघ तिथं कोण दिसतंय, अदू दिसत आहे. अदू टकला झाला कसा दिसते सांगा कमेंटमध्ये. आणि खूप मस्त्या करते अद्विक. चहाला उकडी आली, पटकन चहा पिते आणि त्यानंतर ना धिरड्यांची तयारी करते. आता dhirade कसे करते पहिल्यांदा बनवणार तुमच्यासोबत शेअर करते. चला बघा मग, चला पटकन. तर चहा तयार आहे, चहा पिते. चहा पिल्यानंतर बोलते तुमच्याशी. हाय कर आदू, हाय हाय. <laughs> तर आता ना रात्रीचे 8 वाजत आले आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. पण बघा इकडे बाळ झोपलेलं आहे. बाळ झोपलं आहे म्हणून ना स्वयंपाकाला सुरुवात करायला बरं पडलं, नाही तर मग ना सारखं लुडबुड लुडबुड करतं, चिडचिड चिडचिड करतं झोप आली की. मग म्हटलं की पहिले झोपवून द्यावं, त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर स्वयंपाकाला इथे सुरुवात केली. तर आता पहिले ना बाळाची खिचडी मी लावून दिली आहे, फोडणीची केली आहे. म्हणजे एवढूशा खिचडीसाठी ना एवढं मोठं कुकर लावावं लागतं. तर माझा विचार असा चालू आहे की छोटं कुकर 1 लिटरचं मिळतं ना, तर ते घ्यावं. तर आता ना खिचडी इकडे शिजत आहे. तर मी ना dhirade बनवणार आहे आता. तर मग धिरड्यांचं पीठ भिजवावं लागणार आहे. तर dhirade ना आपण कशा पद्धतीने बनवू शकतो, म्हणजे भाज्या ॲड करू शकतो. तर माझ्याकडे पालक आहे एवढी, आता आहे तेवढी पालक मी वापरून घेणार आहे आज. तर ही पालक मी आता चांगली धुवून घेते आणि त्यानंतर ना मग धिरड्यांचं पीठ मी भिजवते, तेव्हा तुमच्याशी बोलते. तर चला बाळाची खिचडी इकडे शिजत आहे, पालक पण धुवून ठेवले आहे मी. तर आता बाळाला बघते थोडा वेळ. तरी तिने मी dhirade बनवण्यासाठी गव्हाचं पीठ आणि रवा घेतला आहे. आणि इकडे ना मी धिरड्यांमध्ये टाकायला सकाळी अर्ध टमाटर भाजीमध्ये टाकलं, त्यातलं अर्ध उरलं होतं तर ते पण कट करून घेतलं बारीक बारीक. आणि एक मोठा कांदा कट करून घेतला. जे मी पालक सांगितली होती तुम्हाला टाकणार आहे ते पण पालक कट करून घेतली. आणि इकडे कोथिंबीर पण कट करून घेतली, म्हणजे आता भिजवायला बरं होणार धिरड्यांचं म्हणून. आणि मला ना आता इकडे मी लसूण मिरची घेतली आहे आणि जिरं मिक्सरमधून ना मी जिरं लसूण आणि मिरची वाटून घेणार आहे, पेस्ट करून घेणार आहे. कारण त्यांना माझ्या मिस्टरांचं कसं आहे, मिरची जर तोंडाला लागली की मग जेवण बाजूला राहून जाते. म्हणून मग म्हटलं की मिरची तोंडाला लागली नाही पाहिजे खाताना, म्हणून मग शिवांशला पण तसंच होतं. तर मग त्यांना दोघांच्या हिशोबाने याची पेस्ट मी करून घेणार आहे मिक्सरमधून. लसूण जिरं आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आहे.
चला, लसूण मिरची आणि लसूण जिरं आणि मिरचीची पेस्ट मी टाकून दिली आहे. आता याच्यामध्ये टाकते कोथिंबीर, मस्त टमाटर, कांदा आणि सगळंच म्हणजे पालक वगैरे आणि हे पाणी. आणि आता मी याच्यामध्ये टाकते थोडंसं लाल तिखट. नुसतं लाल तिखटही टाकलं तरी चालते आपल्याला. आणि हळद आणि मीठ. आता चला, हे सगळं मी इथे सगळे मसाले वगैरे टाकून दिले. आता ना मी हे भिजवून घेते चांगलं. तुमच्यासोबत याच्या आधी मी लौकीचे पराठे आणि काकडीचे पराठे शेअर केले. सेम त्याच पद्धतीचा प्रकार आहे, पण हे थोडं पातळ पीठ असतं. तर चला आता ना धिरड्यांचं जे पीठ आहे ना ते भिजवून ठेवलं आहे मी. थोडंसं घट्टसर आहे. जेव्हा dhirade करणार ना तेव्हा थोडं परत थोडंसं पातळ करून घेणार, थोडंसं घट्ट वाटत आहे. तर मी आता ना हे धिरड्यांचं पीठ ना असं चांगलं झाकून ठेवते आणि जेव्हा dhirade बनवायला घेणार ना तेव्हा तुमच्यासोबत शेअर करते. चला मग. बस बस बस. मिस्टर पण आलेत ऑफिसमधून आणि आता dhirade बनवायला घेते पटापटा. चला, मी ना धिरड्यांचं पीठ ना परत पातळ करून घेतलं आहे, म्हणजे जेवढं मला पाहिजे होतं तेवढं परत पातळ करून घेतलं. तवा चांगला गरम होऊ देते. तर तवा गरमच झालाय. कडक कडक ना सोडते थोडंसं. तर पहिलं धिरडं ना मोडलं. तर होतं असं कधी कधी पहिलं धिरडं मोडतं, कारण तर मी तवा ना घासलेला होता त्याच्यामुळे ते होऊ शकते मोडलं असणार. आता तसंही पहिलं धिरडं मोडतं. चला तर आता परत दुसरं धिरडं टाकते बनवायला.
कशाचे?
गव्हाच्या पिठाचे, पालकचे, पालक टाकले, नरम होते पण मस्त नरम ते. पहिला मोडला, टेस्ट तर भारी झाली. चला आता दुसरा चांगला निघला पाहिजे बस, दुसरं काही नाही. चला व्यवस्थित पलटला, तुटला नाही, मग हे समाधान आहे. चला आता याच्यात टाकते परत तेल. तर हे बघा आपलं कलरफुल धिरडं खूपच भारी झालं, हिरवं पिवळं दिसतंय मस्त.
वरचा जो थर आहे ना त्याला मस्त जाडी जाडी आली आणि खूप नरम नरम होते बरं का हे धिरडं, खूपच नरम. हे बघा असं असं मस्त लुसलुशीत होते. चला आता मी ठेवते यामध्ये डिशमध्ये. थांब थांब थांब, तिथे गरम आहे शिवांश, थांब. तर चला दही आणि धिरडं तयार आहे. मिस्टरांना आता खायला देते. मीठ द्यायचं राहिलं. मला दह्यामध्ये साखर टाकून आवडते खायला, मिस्टरांना मीठ टाकून आवडते खायला. वेगळं आहे. चला जे तव्यावरती टाकलंय धिरडं ना ते पलटवून घेते. चला तर आता मिस्टरांना देते धिरडं आणि दही जेवण करायला. असं त्यांना लागते तसं तसे गरम गरम dhirade करून देते, त्यानंतर मग मी जेवण करते. तर हे बघा मस्त जाळीदार असे आपले dhirade तयार आहे. बघा आता ना दोन dhirade तयार आहे, गरम गरम आहे. तिसरा तव्यावरती शिजत आहे. तर मी आता ना गरम गरम जेवण करते. मिस्टरांचं आणि शिवांशचं झालं आहे करून आणि खूपच नरम नरम dhirade झाले. तर मग आता मी पण जेवण करून घेते, जेवण झाल्यानंतर बोलते. तर जेवण वगैरे झालं, पण पहिलं धिरडं मोडलं का आणि त्याच्यानंतर जे काही dhirade बनवले ते सगळे चांगले झाले होते आणि जाळीदार झाले होते. तर असं dhirade मस्त झाले. तुम्हाला कसे वाटले ते सांगा. सर्दी मस्त झाली. बाळाला झोपवून दिला आधी, त्याच्यानंतर आता हे करत आहे. तर सकाळच्या भाजीची तयारी, भेंडी धुवून घेतली, आता कट करून ठेवत आहे. सकाळी जर बाळ माझ्याबरोबर उठलं नाही तर मग मला भेंडीची भाजी करायला मिळेल, म्हणून मग म्हटलं की आत्ताच कट करून ठेवावे, म्हणजे सकाळी ना सोपं जाणार भाजी करायला. शिवांश अजून झोपलेला नाही. हे बघा शिवांश माझ्याजवळ आहे, व्हिडिओचा एंड करायला आला तो. चला मग आता हा ब्लॉग ना मी इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. चला.